हातकणंगले तालुक्यातील कोरोची जिल्हा परिषदेच्या शाळेतील शैक्षणिक दर्जाबाबत वाढत्या तक्रारींची दखल घेऊन सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्यांनी शनिवारी शाळेला अचानक भेट दिली. यावेळी शैक्षणिक दर्जा असमाधानकारक असल्याचं स्पष्ट झाल्यानं पदाधिकाऱ्यांनी शिक्षकांची झाडाझडती घेतली. परिणामी रविवार सुट्टीच्या दिवशीही जिल्हा परिषदेची शाळा सुरू होती. कोरोचीतील जिल्हा परिषद शाळेत मुलांना दर्जेदार शिक्षण मिळत नसल्याबाबत तक्रारी वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन शनिवारी एक दिवस शाळेसाठी हा उपक्रम राबवला. यावेळी शाळेत अचानक भेट देऊन मुलांना काही प्रश्न विचारले आणि प्रत्यक्ष शैक्षणिक दर्जाबाबत तपासणी केली. त्यावेळी अध्यापनाबाबत अनेक त्रुटी आढळल्या. त्यानंतर आढावा बैठक घेत शैक्षणिक दर्जा सुधारण्याकडे शिक्षकांचं दुर्लक्ष झाल्याबाबत नाराजीही व्यक्त केली होती. त्यामुळे शिक्षकांनी रविवारी सुट्टी दिवशीही शाळा भरवली. याबाबत माहिती समजता सरपंच डॉक्टर भोरे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसंच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण द्या, त्यासाठी ग्रामपंचायतीकडून आवश्यक ती मदत करू अशी ग्वाही दिली. यावेळी शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष उज्ज्वला कुदळे, विद्यालयाचे तज्ज्ञ संचालक अमित काकडे, उत्तम हुजरे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.